नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Updatewala.in या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण अनुदानाचे पैसे मोबाईलवर आता चेक करू शकता. या संदर्भात एक महत्त्वाचे एक पोर्टल सुरू करण्यात आलं आहे सरकारच्याद्वारे, जिथून आपण ऑनलाईनद्वारे आपल्या सर्व पेमेंटच्या तक्रारी किंवा पीक विम्याचे पैसे असतील किंवा दुष्काळी अनुदान असतील, असे भरपूर जे सरकारी अनुदान आहे त्याचं पेमेंट स्टेटस आपण इथून चेक करू शकता. कोणत्या बँकेत गेलेलं आहे व किती तारखेला पडले आहे हे सगळं चेक करू शकता. यासाठी मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असं एक पेज ओपन होईल, चेक your payment status. इथे तुम्हाला एक VK number टाकायचा आहे. जर तुम्हाला माहीतच असेल की कर्जमाफी झाली होती तेव्हा पण हा VK number टाकून तुम्ही KYC करू शकत होता. तसंच आता हा VK number तुम्हाला तहसील कार्यालय उद्या ग्रामपंचायतमध्ये किंवा CSC केंद्रावर उपलब्ध असतो. तिथे तुमच्या याद्या लागलेल्या असतात, त्यांच्याकडे उपलब्ध असतो. हा VK number तुम्ही घेऊन यादीमध्ये नाव चेक करून VK number टाकल्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल खाली बघायला मिळते. किती पैसे मिळाले, कधी मिळाले, हे सगळं डिटेलमध्ये सविस्तर मिळतं व पेमेंट स्टेटस काय आहे, फेल झालेला आहे किंवा कशा कारणामुळे फेल झालेला आहे हे सर्व बघायला मिळतं. तर आता हा एक खूप मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे की शेतकऱ्यांनासुद्धा पेमेंट स्टेटस कळायला पाहिजे की आपला जे अनुदान आहे ते कशामुळे आलेलं नाही व कोणत्या कारणास्तव आलेलं नाही. तर ही मोठी अपडेट होती. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा शेतकरी मित्रांबरोबर व चॅनलला सबस्क्राईब.